नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियानामध्ये सर्व गावांनी प्रभावीपणे काम करणं गरजेचं. गटविकास अधिकारी माननीय कुलकर्णी. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत विभागाच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज्य अभियान सर्व गाव पातळीवर राबवित आहे. या कामामध्ये सांगोला तालुक्यामध्ये पारे या गावामध्ये गटविकास अधिकारी उमेशजी कुलकर्णी साहेब यांनी दिनांक सतरा सप्टेंबरपासून सुरू झालेल्या या अभियानामध्ये विविध कामाची पाहणी करण्यासाठी आले असता पारे गावात सुरू असलेल्या प्रभावीपणे काम पाहून ते स्वतः हातामध्ये खोऱ्या व पाटी घेऊन श्रमदानाच्या रूपाने आपली प्रशासकीय टीम घेऊन काम करत राहिले व रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून सर्व असलेल्या विहिरींची शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. यामध्ये जिल्हा परिषद घेरडी गटातील सर्व ग्रामसेवक, सर्व प्रशासकीय अधिकारी यांचा मुख्यमंत्री पंचायत राज्य अभियानाअंतर्गत आढावा बैठक घेऊन सर्वांना या पुढच्या काळामध्ये गाव पातळीवर प्रशासकीय यंत्रणा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कार्य करून आपल्या गावातील सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन या अभियानामध्ये सर्वांनी मनापासून काम करावे. महाराष्ट्र राज्य समृद्ध बनवण्यासाठी आपण मोलाचा वाटा म्हणून सर्वांनी आपले कर्तव्यदक्ष पंचायत विभागाचे मंत्री आदरणीय जयकुमार गोरे साहेब यांच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, ज्यामुळे आपण आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष सांगोला तालुक्यामध्ये अनेक गावांनी यामध्ये प्रभावीपणे काम करून एक वेगळा आदर्श राज्यापुढे ठेवावा असे आवाहन सांगोला तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीसाठी करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये गावातील स्वच्छता, प्रशासकीय इमारतींची रंगरंगोटी, वृक्षारोपण, मनरेगा कामाची पाहणी, करवसुली, अपंग निधी, विविध विकास कामाचा आढावा घेऊन मार्गदर्शन सूचना दिल्या. अपुरे कामे तातडीने मार्गी लावावी अशा सूचना सर्व ग्रामसेवक यांना करून जिल्हा परिषद शाळेची पाहणी करताना विद्यार्थ्यांबरोबर स्वतः गटविकास अधिकारी यांनी हितगुज करून स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. अंगणवाडीला भेट देऊन मुलांना व गरोदर मातांना आहार व्यवस्थित द्या, त्यांचे वितरण व्यवस्था व्हावी, इतर सेवा सुविधांची पाहणी करून गावातील डोंगर भागामध्ये स्वतः चालत जाऊन या अनेक कामांची पाहणी करताना डोंगर भागामध्ये दगडी बांध, मातीला पाझर तलाव, त्याचबरोबर जलतारा या कामाची पाहणी करताना अनेक जलतारा कामाचे यांच्या हातून भूमिपूजन करण्यात आले व गावामध्ये प्रभावीपणे सुरू असलेल्या प्रधानमंत्री आवास योजना या लाभार्थ्यांना भेट देऊन त्यांनी उर्वरित राहिलेल्या लाभार्थ्यांशी लवकरात लवकर आपले घरकुल सुरू करावे व प्रशासनाचा लाभ मिळवून घ्यावा. त्याचबरोबर इतर अनेक योजनांची माहिती त्यांनी या आढावा बैठकीमध्ये सांगितली. या कार्यक्रमाला सांगोला पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष विस्तार अधिकारी तोडकरी साहेब, फुले साहेब व पुकळे साहेब, घरकुल विस्तार अधिकारी गंग गंगदे, लाळेसाहेब सह या भागातील ग्रामसेवक कदम, साळुंके, सावंत, मुल्ला, चंदनशिवे मॅडम सोबत अनेक ग्रामसेवक या आढावा बैठकीमध्ये माहिती घेऊन सर्वांनी श्रमदानामध्ये मोठ्या हिराहिराने सहभाग नोंदवला व या गावातून चांगल्या प्रकारे काम व्हावे असा शुभेच्छा पारेगावचे कर्तव्यदक्ष ग्रामसेवक अठराबुद्धे यांनी दिल्या. या कार्यक्रमाला पारेगावचे उपसरपंच संतोष पाटील, माजी उपसरपंच संभाजी भोसले, कृषी अधिकारी कोळी व सरपंच कांचनबाई चव्हाण, ग्रामपंचायत कर्मचारी, आशा वर्करसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.